तो फुंकण्यात आलेला आहे. आणि साहेबांनी मला बसल्याच्या नंतर सांगितलं की हा आता एक मोर्चा नाही, तर इथून पुढे अनेक मोर्चे या प्रशासनाच्या विरोधात निघणार आहे. त्यामुळं जरा मध्ये ऐकायला जात असलं तर ऐकलं पाहिजे, नसता थोड्याशा खिडक्या उघड्या ठेवा. की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं. आता जे तुम्ही सगळे स्वाभिमानी माणसं अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेला आहात, भ्रष्ट कारभाराच्या साठी रस्त्यावरती उतरलेला आहात, त्यासाठी मला एक चार लाईन आठवल्या की काटे गुल के साथ नहीं चल सकते हैं, बुजदिल खुल के साथ नहीं चल सकते हैं. साहब रस्ते में जो छोड़ गया उसे जाने दो, रस्ते में जो छोड़ गए उन्हें जाने दो. सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते हैं, सभी संघर्ष में साथ नहीं चल सकते. वाला यहाँ आया है, ऐसा ना हो कल यहाँ हजारों के तादाद में नीले परचम वाले आए और आप उनको रोक ना सके, ऐसी बात ना हो. इसलिए आप जरा थोड़ा जागरूक रहो. लोग कहते हैं कि सरकार के हाथ लंबे होते हैं, हमें पता है सरकार के हाथ लंबे होते हैं, लेकिन जनता से लंबे नहीं होते हैं, जनता से लंबे नहीं होते हैं. म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे, नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सांगितलं पाहिजे, अरे तुम्हाला आमचा टॅक्स चालतो. या देशामध्ये इथला गरीब वंचित गावाकुचा बाहेरील माणूस, शेतकरी, शेतमजूर सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्हाला टॅक्स भरतो आणि तुम्ही त्यांना साधं पाणी प्यायला देऊ शकत नाही, तुम्ही त्यांना साधी चांगली व्यवस्था देऊ शकत नाही, तर धिकार आहे असलं तुमच्या सरकारवर. म्हणून मला सांगायचं आहे, सरकारमध्ये बसलेल्या लोकांना सांगायचं आणि प्रशासनात बसलेल्या लोकांनाही सांगायचं आहे, जे काही कराल ते जपून करा. सरकार आज है, सरकार बदल सकती है और जब सरकार बदले तब ऐसा ना हो कि आप कहां हो तो आपको ढूंढ कर यहां लाना पड़े, लेकिन ये सरकार बदलेगी और हमारी भी सरकार आएगी, तब फिर आपको पता चलेगा कि क्या होता है. सरकार बदलेगी, जरूर बदलेगी. म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, की आपण संविधानिक पदावर बसलेला असताना तुम्हाला भेदभाव या देशात करता येणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानाच्या पदावरती बसून कुणाला अंगाशी आणि कुणाला जांगाशी हे करता येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. या देशाचं संविधान आमच्या बापानी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं असल्यामुळे तुम्हाला त्या पदावरती बसण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि या देशाचं संविधान माझ्या बापानं जर लिहिलं नसतं तर तुम्हाला म्हैशीच्या ढोपरावर बसून शेतात जाऊन धसकट उपटावं लागले असते. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. तुम्ही शासकीय पदावरती बसलेला आहात, या पदावर बसल्याच्या नंतर कुणावरही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आणि याची खबरदारी तुमची आहे. म्हणून या निमित्तानं मी एवढंच सांगतो की साहेब, तुम्ही आम्हाला आवाज द्या, कधीही आम्ही सोबत आहोत. एकदा मैत्री म्हणलं की मैत्रीत पुन्हा मग काय गोळीचा वार काय आणि तलवारीचा वार काय यात हे काही मायने ठेवत नाही. आम्ही सगळ्या संघर्षात साहेबांच्या सोबत, फक्त माजलगाव नाही तर महाराष्ट्रातील आझाद क्रांती सेना पूर्ण ताकदीने आहे. आणि प्रशासनाचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी इथं आलो आहे, प्रशासनाला इशारा देण्यासाठी आलो आहे की तुम्ही यापुढे व्यवस्थित काम करा. कुणी सत्तेच्या सोबत राहून तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला याचा जाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.